नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. पाहता सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं. दिवशी घाटामध्ये the burning टेम्पोचा थरार, आगीत टेम्पो जळून खाक तर पाच लाखांचे नुकसान. पाटण दिनांक तीन मंगळवार दिनांक तीन रोजी सायंकाळी चार वाजून पंधरा वाजण्याच्या सुमारास दिवशी घाटामध्ये the burning टेम्पोचा थरार पाहायला मिळाला. आणि याबाबत सविस्तर माहिती अशी की प्रीतम भाऊसो पवार राहणार मलकापूर कराड यांचा पांढऱ्या रंगाचा टाटा इन्स्टा टेम्पो हा ढेबेवाडी विभागातील मालधन करून मरडी कारखान्याकडे येत असताना मान्याचीवाडी गावच्या हद्दीत दिवशी घाटात शॉर्ट सर्किटने टेम्पो अचानक पेट घेतला आणि चालकाने या परिस्थितीमध्ये सुद्धा प्रसंगावधान दाखवत गाडी रस्त्याकडेला उभी केली आणि गाडीचे टायर व पुढील बाजू जळून खाक झाल्याने सुमारे पाच लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. मात्र यामध्ये कोणतीही जीवितहानी नसल्याचे कळविले जात आहे. गाडीने पेट घेतल्याने काही काळ घाटातील वाहतूक ठप्प झाली होती आणि या संपूर्ण प्रकाराची नोंद ढेबेवाडी पोलिसात झाली आहे. आणि या संपूर्ण महत्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी नितीन खैरमोडे सह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.